हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. अगोदर तर पहिली गोष्ट म्हणजे मला तुम्हाला सगळ्यांना thank you म्हणायचं आहे, कारण माझे सबस्क्रायबर्स खूप वाढलेले आहेत आणि माझा वॉच टाईम पण खूप वाढलेला आहे. मला खूप आनंद होत आहे की तुम्हा सगळ्यांना माझे जे व्लॉग्स आहेत ते व्लॉग्स आवडत आहेत आणि मी ते करण्यासाठी खूप छान मेहनत पण घेत आहे. त्यामुळे मला माझ्या कष्टाचं फळ मिळतंय हे तुमच्या बघण्यावरनं आणि सबस्क्राईबवरनं नक्की कळतंय. चला तर मग आज पुन्हा एक नवीन विषय घेऊन मी तुमच्यासोबत आलेले आहे. सगळ्याचं सोंग करता येतं, पण एका गोष्टीचं सोंग करता येत नाही, ते म्हणजे पैसा. पैसाचं कधीच सोंग करता येत नाही किंवा पैसा हा कोणाला मागितला तरी भेटत नाही किंवा तो आपल्याला स्वतःहूनच कमवावा लागतो आणि ते इतकं सोपं पण नाही हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर तो जो पैसा आहे तो पैसा कमवतात तर सगळेच, पण तो टिकवणं त्यापेक्षा अजून डिफिकल्ट आहे. ते टिकवायला पण खूप मेहनत घ्यावी लागते किंवा खूप मोठं टास्क आहे ते पैसा वाचवण्यासाठी, आपल्याकडे ठेवण्यासाठी. तर आज तोच विषय आहे, पैसा कसा वाचवायचा आणि मी तुमच्यासोबत मी कसा पैसा वाचवते ह्या गोष्टी आज आपण बोलणार आहोत. तर आज आपण सगळेच मेहनत करून पैसे कमवतो, पण महिन्याच्या शेवटी कळतं की आपल्याकडे काहीच पैसे नाही, आपल्याकडं बॅलन्स हा झिरो झालेला आहे हे आपल्याला महिन्याच्या शेवटी कळतं. मग आपल्याला पैसे कुठे जातात हे सुद्धा कळत नाही, कारण की आजकाल तर कॅश ट्रान्झॅक्शन्स हे बंदच झालेले आहेत. आपण उठलं की मोबाईल घेतो, गुगल पे, फोनपे ह्याच गोष्टी करतो. त्याच्यामुळे आपल्याला पैसे गेलेल्याचं भानच राहत नाहीत, कारण ते पैसे आपल्याला समोर दिसत नाहीत. तर मग पहिली गोष्ट म्हणजे काही छोट्या छोट्या गोष्टी आपण सवयी लावल्या ना स्वतःला, तर खरंच त्याचा खूप उपयोग होतो, कारण मी सुद्धा तसंच केलेलं आहे. पैसा कसा योग्य पद्धतीने वाचवायचा, सेव्हिंग कसा करायचा, त्या सवयी आज मी तुम्हाला कशा लावून घेतलेल्या आहेत त्या तुम्हाला सांगते. अगोदर फर्स्ट नंबर, बजेट बनवा. तुमचं बजेट कसं बनवायचं, तर अगोदर आपल्याला पैसे किती येतात, आपली सॅलरी किती आहे, आपलं इन्कम किती आहे, आपल्याला अगोदर पैसे किती येतात ह्याचा सगळा एका वहीवर पेन घेऊन असं सगळं व्यवस्थित लिहून काढा.
आणि आपल्या गरजा भागवण्यासाठी आपल्याला किती पैसे लागतात, म्हणजे आपला जो किराणा आला, आपलं लाईट बिल्स आलं, फोनचे बिल्स आले, त्याच्यानंतर आपले टीव्हीचे रिचार्ज आहेत, ज्या बेसिक गरजा आहेत सगळ्या त्या गरजा लिहून काढा. त्यातले आपले पैसे कुठे कुठे जातात, आपण शॉपिंग कितीची करतो वगैरे सगळ्या गोष्टी लिहून काढा. लिहून काढल्यानंतर आपल्याला समजतं की आपले पैसे कुठे जातात. म्हणून फर्स्ट नंबर आहे बजेट बनवा. तुमचे पैसे येतात किती आणि जातात किती याच्यावरनं आपल्याला अंदाज येतो की आपल्याकडे एवढे पैसे हे झालेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, सर्वात आधी बचत करा. म्हणजे आम्ही तर स्वतः तसंच करतो. आम्ही अगोदर आमचे जे SIPs आहेत, अगोदर आमचे पैसे आले की आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच अगोदर SIPमध्ये ते पैसे गुंतवतो आणि राहिलेले जे पैसे आहे त्यातनं आम्ही बाकी इतर सगळे ज्या गोष्टी आपल्याला लागतात त्या सगळ्या आम्ही इतर गोष्टीतनं खर्च करण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही पण तसंच करा. कुठेतरी आपले पैसे इन्व्हेस्ट करायचे, कारण पैसा ही अशी आहे कितीही भेटला तरी तो आपल्याला पुरणारच नाही. त्याच्यामुळं अगोदर इन्व्हेस्टमेंट करा, कुठेतरी ते पैसे टाका आणि मग राहिलेले जे पैसे आहेत त्यातून तुम्ही ते पैसे खर्च करा, म्हणजे तुमचे पैसे नक्की वाचतील. आणि जर सेव्हिंग होत नसेल तर सेव्हिंग होण्यासाठी खूप गोष्टी आहेत. RD आहे, SIP आहे, भिशी आहे किंवा कुठेतरी तुमच्या घरामध्ये एखादं पिगी बँक जमा करा आणि त्या पिगी बँकमध्ये महिन्याला तुमचे जे पैसे असतील ते पैसे नक्की गुंतवा. आणि तिसरी गोष्ट, पैसे खर्च कशामुळे होतात तर अनावश्यक खर्च कमी करा. काही जण ऑनलाईन शॉपिंग इतकी करतात की ऑफर्स आहेत घ्या पैसे, ऑफर्स आहेत घ्या वस्तू, ऑफर्स आहेत घ्या ड्रेस. काही कारण नसताना कपडे असताना सुद्धा काही जण सारखे कपडे घेतात. त्याने काय होतं, म्हणजे कारण नसताना पैसे खर्च होतात. आणि काही जणांना सारखं बाहेर जाऊन खायची सवय आहे, म्हणजे हॉटेलला जा आणि तिथं काही पण खा, नाही का. त्या गोष्टी आरोग्यासाठी पण चांगल्या नाहीत आणि त्यांनी विनाकारण पैसेसुद्धा खर्च होतात. होता येईल तेवढा तुम्ही विचार करा की ह्या गोष्टी नाही करायच्या, जेणेकरून त्याचे पैसे वाचतील. तुम्ही महिन्यातनं एक दिवस ठरवा किंवा महिन्यातनं 2 दिवस, असे 2-3 दिवस ठरवा. म्हणजे आम्ही स्वतः तसंच करतो, आम्ही महिन्यातनं एकच दिवस ठरवतो आणि बाहेर काय असेल ते खातो, जेणेकरून आपलं शरीर पण व्यवस्थित राहतं आणि आपले पैसे पण वाचतात. आणि चौथी गोष्ट, खर्चाची नोंद करा. म्हणजे आपण जे पैसे खर्च करतो, म्हणजे 1 रुपया असो नाहीतर 10 रुपये असो किंवा 100 रुपये असो, आपले पैसे कुठे जातात ही प्रत्येक गोष्ट नोंद करायची, म्हणजे लिहून ठेवायची की आज माझे 500 रुपये इथे इथे गेले, ते कशासाठी गेले असं लिहून ठेवा, जेणेकरून पूर्ण महिना संपल्यानंतर आपल्याला कळतं की हा अनावश्यक खर्च आहे, तो आपण नाही करायला पाहिजे. तेच. आणि 5 नंबर, घरच्या घरी स्वयंपाक करा. काही जणांना खूप सवय असते हॉटेलला जा किंवा ब्रेकफास्ट करायला बाहेर जा, बिनकामाचे तिथे खूप पैसे खर्च होतात, नाही करायला पाहिजे. उलट बाहेरच्यापेक्षा क्वालिटी जेवण आपल्या घरात मिळतं आणि आपल्याला जे पाहिजे ते आपण आजकाल बनवू शकतो. आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून जे बनवायचं आहे त्याची रेसिपी लगेच मिळते आणि घरात आपल्या डोळ्यांसमोर आपल्याला कळतं की आपण कोणते कोणते प्रोडक्ट्स त्याच्यामध्ये मिक्स केलेले आहेत, ते आपल्या शरीरासाठी हानिकारक आहेत का, किंवा आपण त्याच्यामध्ये काय काय घालतोय, ह्या सगळ्याचं उपयोग म्हणजे ह्या खऱ्या गोष्टी चांगल्या आहेत, त्या आपल्या सवयी आपल्याला करून घ्यायचीच आहे असं मला तरी वाटतं. आणि 6वी गोष्ट, कर्ज टाळा. काही जण घराचे हप्ते चालू असताना एखादी 4 व्हीलर घेतात, पुन्हा त्याचे ते 4 व्हीलरचे हप्ते चालू होतात, परत एखादा मोबाईल येतो, आयफोन येतो, मित्रांनी घेतला, मैत्रिणींनी घेतला, गाववाल्यांनी घेतला, आपण त्याचं बघून आपण सुद्धा घ्यायला जातो. तर तसं करायचं नाही. एक कर्ज चालू असताना दुसरं कर्ज शक्यतो टाळा, जेणेकरून ते कर्ज फिटेपर्यंत दुसरं काहीही घ्यायचं नाही अशी सवय लावा. आम्ही सुद्धा तेच केलेलं आहे. आमचं होम लोन अजून चालू आहे, तर त्याच्यामुळे आम्ही दुसरं कोणतंही कर्ज घेत नाही. उलट आम्ही होम लोन कसं पूर्ण संपवता येईल, मग त्यानंतर आपल्याला एखादी गोष्ट पाहिजे असेल तर ती घ्या. आणि 7वी गोष्ट, घरात छोटी छोटी बचत करा. घरात छोटी छोटी बचत करा म्हणजे कसं करायचं, आपल्या बिनकामाचे फॅन्स, लाईट्स, TV कारण नसताना उगीचच चालू असतात, ह्याच्यानी लाईट बिल खूप जास्त येतं. आणि वीज ही अशी गोष्ट आहे ती संपुष्टात येणाऱ्या गोष्टी आहेत, त्या काय म्हणजे उगाच वापरायचे. पाणी, वीज ह्या गोष्टी एकदम व्यवस्थित वापरा. तसंच पाण्याचं पण आहे, पाण्याचं पण आपल्याला बिल येत असतं, त्याच्यामुळं ह्या गोष्टी व्यवस्थित होता येईल तेवढा वापरा, जेवढं लागत असेल तेवढंच वापरा. तसंच काही जण काय करतात, किराणा भरपूर डब्यात असतो, तो किराणा तसाच डब्यामध्ये राहून राहून त्याला कीड लागते, आळ्या लागतात आणि ते खराब होतात. मला काय वाटतं, तुम्ही जेवढं लागते तेवढंच महिन्याला घ्या, जेणेकरून दुसऱ्या गोष्टी खराब होणार नाहीत आणि आपले पैसे पण जास्त खर्च होत नाहीत.
अशा छोट्या छोट्या गोष्टींमधनं खूप सेविंग होते. आणि मला तरी अशी सवय आहे, जेवढं घरात जेवायला लागतं तेवढंच अन्न आपण शिजवायचं, वाया घालवायचं नाही. आपण चपात्या किंवा जे इतर गोष्टी वरण भात वगैरे जेवढं लागते तेवढंच करत जा, जेणेकरून तिथे पण खूप आपले पैसे वाचतात आणि आपल्याला किराणा कमी लागतो आणि आपली पैशांची बचत ही नक्की होते. तुम्हाला मी माझा अनुभव सांगते. आणि 8 नंबर गुंतवणूक सुरू करा. फक्त बचत पुरेशी होत नाही, थोडं थोडं इन्व्हेस्टमेंटची गरज असते. FD करा, SIP करा, थोडे थोडे पैसे त्याच्यामध्ये गुंतवा. थेंब थेंब साचे तळे, उगाच अशी म्हण नाहीये. तुम्ही थोडे थोडे जरी गुंतवले ना, ते पैसे कधी जमा होतील हे तुम्हाला कळणार पण नाही. आणि जर पैसे गुंतवले नाही की त्याला खूप वाटा फुटतात. पैसा हा कधीच आपल्याजवळ टिकत नाही, तो आपल्याला टिकवून ठेवावा लागतो आणि तो आपल्याकडं सुद्धा टिकत नाही. त्याच्यामुळे असे ऑप्शन्स ठेवायचे. तुम्ही सोन्याची भिशी लावा, सोन्याच्या पण किमती खूप वाढत चाललेल्या आहेत आजकाल, त्याच्यामुळे ते पैसे आपले तिथे इन्व्हेस्ट करा. तर मित्रांनो, हे होते माझे पैसा वाचवण्याचे 8 सोप्या आणि साध्या सवयी, त्या तुम्ही पण लावाव्या अशा मला वाटतं. आणि तुम्हाला हे माझे सवयी आवडल्या असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि माझे जे व्हिडिओ आहेत, माझा जो घर घेण्याचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्ही खरंच जाऊन बघा. मी कशा प्रकारे तो त्यामध्ये मी कशा प्रकारे माझं स्वतःचं घर घेतलेलं आहे ह्याची मी पूर्ण स्टोरी जर्नी सांगितलेली आहे. त्याने तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि तुमचं जर स्वतःचं घर नसेल तर तो व्हिडिओ बघून तुम्हाला एक मोटिवेशन मिळेल आणि तुम्हाला स्वतःला घर घेण्याची स्वप्न मनामध्ये निर्माण होईल असं मला वाटतं. आणि मी माझ्या घराचा होम टूरसुद्धा शेअर केलेला आहे माझ्या चॅनलवर, तर तो सुद्धा बघितला नसेल तर तुम्ही तो नक्की बघा असं मला वाटतं. चला मग बाय फ्रेंड्स, पुन्हा भेटूया असाच एखादा महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन.